शेतकरी मित्रांनो नमस्कार. मी प्रफुल्ल विकास नरवाडे, राहणार काळी, तालुका महागाव, जिल्हा यवतमाळ. हे जे तुम्हाला हळद दिसत आहे, या हळदीची लागवड आपण दोन जून रोजी लागवडीला सुरुवात केली होती. अशा पद्धतीनं आज आपली हळद दिसत आहे. कुठल्याही प्रकारचा करपा, कंदसड किंवा दुसरा कोणताही रोग आपल्या हळदीवर सध्या तरी आतापर्यंत आला नाही. कुठं कुठं आता जास्त पावसामुळे आपल्याला एक अशा प्रकारे स्पॉट दिसायला सुरुवात झाली, फार कमी प्रमाणात. यासाठी आपण वेळोवेळी फवारणीद्वारे नियोजन करत असतो. तर आजचा व्हिडिओ घेण्यामागचं कारण म्हणजे हेच, हे जे कुठं कुठं करपा दिसत आहे या विषयावर बऱ्याच मित्रांचे मॅसेज किंवा फोन यायला सुरुवात झाली आहे. तर आज आपण पाहणार आहोत हळद पिकामधील पानावरचे ठिपके आणि करपा व्यवस्थापन कसं करायचं. मित्रांनो, यासाठी रासायनिक व्यवस्थापन करायला पाहिजे. ते तुम्हाला काय काय घ्यायचं, कशा प्रकारे घ्यायचं एका मिनिटात सांगण्याचा प्रयत्न करतो. आता या रोगांचा प्रादुर्भाव कमी असल्यास कोणते घटक किंवा कोणते कंटेंट्स असलेले औषध वापरले पाहिजे ते तुम्हाला काही औषधाचे नावेसुद्धा सांगतो, म्हणजे तुम्हाला पण समजेल. तसं आपण आपल्या व्हिडिओमध्ये औषधाचे नावे सांगत नसतो, पण काही शेतकऱ्यांच्या म्हणण्यानुसार आज आपण ते पण सांगण्याचा प्रयत्न करू. तर या रोगाचा प्रादुर्भाव कमी असल्यास मित्रांनो, कार्बेनडेन्झाईम पन्नास पर्सेंटवाला चारशे ग्राम एकरी, त्यामध्ये त्याचे नाव सांगायचं झालं तर बावीस टीन नावाने एक येते, धानुस टीन नावाने येते. त्याच्यानंतर मँकोझेब घटक असणारा पाचशे ग्राम, ते आपल्याला डायथेनियम पंचेचाळीस, युथेनियम पंचेचाळीस, मॅकोबनियम पंचेचाळीस या नावानं उपलब्ध असते. त्याच्यानंतर तिसरा कंटेंट सांगायचा झाला तर कॉपर ऑक्सिक्लोराईड पन्नास पर्सेंट पाचशे ग्राम एकरी, त्यामध्ये आपण ब्ल्यू कॉपर, ब्ल्यू टॉक्स, धानुकॉप या नावानं घेऊ शकतो. यापैकी कुठलंही एक औषध घेऊन जे काही एकराचं प्रमाण आहे तेवढं टाकून त्यामध्ये फक्त स्टिकरचा वापर करा. तुम्हाला जर त्याचा चांगला रिझल्ट घ्यायचा असेल तर त्यामध्ये कुठल्याही प्रकारचा कीटकनाशकाचा वापर करू नका, जेणेकरून आपल्याला त्याचा चांगला रिझल्ट भेटेल. आता या रोगाचा प्रादुर्भाव जास्त असल्यास कोणते घटक घ्यावे किंवा कोणची औषधी घ्यावी?
त्याच्यामध्ये मित्रांनो एझोक्सिस्ट्रोबिन हा घटक अठरा पॉईंट दोन पर्सेंट प्लस डायफेनोकोनॅझॉल अकरा पॉईंट चार पर्सेंट, यालाच आपण पूर्व मिश्रित बुरशीनाशक असे पण म्हणू शकतो. हे बाजारात ॲमिस्टर टॉप, गोडिवा सुपर, प्रोपिकोनाझॉल, टिल्ट, विजेता, प्रोपार, बंपर असे इत्यादी नावाने मिळतात किंवा अजून काही औषधं आहेत. मला जेवढे माहीत आहे तेवढे मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर दुसरा कंटेंट म्हणजे क्लोरथॅलोनिल सेवन्टी फाईव्ह पर्सेंट. हे औषध बाजारात कवच, जटायू, ईशान, सिनेट या नावानं बाजारात उपलब्ध आहे. यासोबत फक्त दुसरं कोणतंही औषध घेऊ नका, फक्त स्टिकर घ्या, याचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल. मित्रांनो, आपण दुसरं औषध घेऊ नका, याचा काही साईड इफेक्ट आपल्या हळदीवर होऊ नये आणि आपल्या ज्या रोगासाठी आपण फवारणी करत आहोत त्या रोगाचा आपल्याला शंभर टक्के फायदा झाला पाहिजे या उद्देशानं आपण तुम्हाला सांगत असतो. तरी तुम्हाला घ्यायचा असेल तुम्ही तुमच्या जिथून औषधी आणता त्या दुकानदाराच्या सल्ल्यानं किंवा अजून काही तज्ज्ञाच्या सल्ल्यानं सोबत औषधी घेऊ शकता. पण मला विचारसाल तर मी तुम्हाला सरळ सरळ सांगतो, फक्त जे सांगितलेलं बुरशीनाशक आणि त्यासोबत फक्त एक स्टिकर, अशा दोनच औषधं मिक्स करून स्प्रे घ्या. स्प्रे शक्यतो सकाळी अकरा वाजेपर्यंत झाला पाहिजे किंवा सायंकाळी चारच्या समोर सुरू करायला पाहिजे. आता आपण यानंतरचा एक व्हिडिओ घेणार आहोत ते फुटव्यासंदर्भात. आता सध्या तरी आपल्या हळदीला चांगल्या पद्धतीनं फुटवे निघायला सुरुवात झाली किंवा चांगले फुटवे आलेले आहेत, तुम्हाला दाखवतो. हे बघा, एक, हे दोन, हे तीन, हे चार, प्रत्येक झाडाला तीन चार तीन चार फुटवे आपल्या हळदीला आलेले आहेत, पाहू शकता तुम्ही. आणि भरपूर पाऊससुद्धा पडून आपल्या जमिनीची माती पण पाहू शकता, एकदम अशी मोकळी माती आहे. कुठली जरी तुम्ही माती काढली तुम्हाला बिलकुल नरम माती निघेल. आणि याला आपण काय काय व्यवस्थापन केलं हे प्रत्येक व्हिडिओमध्ये आपण सांगितलेलं आहे, त्यानुसार व्यवस्थापन करा. धन्यवाद.